आज आपण प्लस साईजमध्ये कोणत्या कपड्यांची स्टाईल करायची, साडी ड्रापिंग कशी करायची हे बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर साडी आपण नेहमीच नेसत असतो, तर sadi madhe slim आणि छान कसं दिसायचं हे आज आपण या टिप्समध्ये बघणार आहोत. जर तुमची साईज प्लस असेल तर साडीमध्ये पूर्णपणे आपण नवीन रूप देण्यासाठी ब्लाऊजला क्रेप लावू शकतो. जेव्हा ही साडी कॉटनची किंवा स्टाईल करणे कठीण होते अशावेळी फॅब्रिक असलेल्या साडीला बेल्ट लावावा, त्यामुळे अतिशय सुंदर दिसते. तुम्ही साधा पारंपरिक लुक करत असाल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊजसह चमकदार रंगाची साडी नेसू शकता. प्रिंटेड ब्लाऊजसह हलक्या रंगाची साडी निवडावी. शिफॉन किंवा सॉफ्ट नेट ऑर्गेन्झा यासारख्या साड्यांची निवड करा, कारण ही साडी परिधान केल्याने शरीर अधिक रुंद दिसण्याऐवजी अधिक स्लिम दिसते. साडी नेसताना सर्व प्लस साईज महिलांनी लक्षात ठेवावे की कधीही पेस्टल शेड घालू नये. बदल कोणासाठी चांगला आहे. चमकदार ब्लिंगिंग ब्लाऊज किंवा ब्लिंगिंग साडी वापरून पहा, तुम्ही नक्कीच फॅशनेबल आणि स्मार्ट दिसाल. फक्त तुमचा आत्मविश्वास वाढला पाहिजे. साडी साधी किंवा नाजूक नक्षी असलेली हलकी न्यूड शेडची साडी निवडा. मेकअप हलका, केस कुरले मोकळे असायला हवेत. पण कमी बन्स आणि कुरल्या केसांसाठी ही स्टाईल होऊ शकते. काही वेळा सर्वात सोपा मार्ग म्हणजे स्वतःला साध्या क्लासिक साडीने सुंदर दिसणे. चमकदार रंगासह आपण आपल्याला पाहिजे तितके ब्लाऊज बदलवू शकतो. साडीमध्ये तुम्ही जेवढ्या सिंपल आणि सिंपल दागिने वेअर करणार, जेवढी सिंपल साडी चूज करणार तेवढे तुम्ही स्लिम आणि स्टायलिश दिसणार. बॉडी शेपपासून लक्ष वेधून घेण्याचा एक उत्तम मार्ग म्हणजे तुमच्या साडीमध्ये काही ॲक्सेसरीज परिधान करणे, म्हणजे तुमचे ग्लॅमर तर वाढेलच पण तुम्ही हॉट देखील दिसाल. साडी नेसताना एक काळजी घ्यायची, तुमची साडी इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडू देण्यापेक्षा ती खांद्यावर चांगली ठेवा, त्याची तुम्हाला खात्री करून घ्यावी लागेल, अन्यथा तुम्ही हेवी हेवी दिसू शकाल. साडी नेसताना साडीच्या निऱ्या ह्या व्यवस्थित घेतल्या गेल्या पाहिजे. भरपूर साडी टिप्स बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.